अमोल मिटकरी यांच्या तोंडाला लगाम घालण्याची गरज, दरेकर यांची टीका. अमोल मिटकरी यांनी तोंडाला लगाम घालण्याची आवश्यकता आहे. अमोल मिटकरीला अधिकार दिला आहे का, तो अथॉरिटी आहे का, त्याच्या नेत्यांनी जाहीर करावं, जेणेकरून त्यांनी घेतलेली भूमिका अधिकृत समजू. त्याच्या बोलण्याला अधिकृत समजावं असं मला वाटत नाही. अजितदादा जेव्हा भूमिका मांडतील तेव्हा त्या भूमिकेला महत्त्व येईल, अन्यथा अमोल मिटकरीचं बोलणं ही बोलाची कडी आणि बोलाचा भात दुर्लक्ष करणे या पलीकडचा भाग नाही. आम्ही तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील.
अमोल मिटकरी ही काय अथॉरिटी नाहीये. अमोल मिटकरी आपला बोलायला लागतो सकाळी उठल्यावर, तशा प्रकारचा एक वक्ता आहे, प्रवक्ता आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. तसा असेल तर प्रदेशाध्यक्ष किंवा अजितदादांनी सांगावं, मग आम्ही त्याला ठोकून ठोस उत्तर देऊ. मी परवाही म्हटलो की अमोल मिटकरी यांनी तोंडाला लगाम घालण्याची आवश्यकता आहे, कारण अमोल मिटकरींना अधिकार दिलाय का, ते अथॉरिटी आहेत का, हे प्रदेशाध्यक्ष किंवा नेत्यांनी जाहीर करावं, जेणेकरून त्याने घेतलेली भूमिका ही भूमिका अधिकृत आहे असं आम्ही समजू. त्याच्यामुळे अमोल मिटकरीच्या बोलण्याला महत्त्व द्यावं असं मला अजिबात वाटत नाही. त्यांचे प्रदेशाध्यक्ष किंवा राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा हे जेव्हा भूमिका मांडतील त्यावेळेला त्या भूमिकेला महत्त्व येईल, अन्यथा अमोल मिटकरीचं बोलणं ही बोलाची कडी बोलाचा भात, दुर्लक्ष त्याच्याकडे करणं याच्या पलीकडं दुसरं नाही. तिन्ही पक्ष एकत्रितपणे आमचे वरिष्ठ नेते या संदर्भात निर्णय घेतील. कुणी अशा प्रकारे लूजटॉक करू नये असं पुन्हा एकदा माझं आवाहन असेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.